आज आपण आपला परिसर भाग 1 या पाठाची ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. तर बघा, आपल्या सभोवताली बरीच काही दुकानं असतात. तर ही सगळी दुकानं आपल्या जीवनात अनन्य साधारण अशी महत्त्वाची असतात. तर आज आपण हेच बघणार आहोत. जसं की किराणा दुकान आहे, तर किराणा दुकानात मिळणारे गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, डाळी, सर्व प्रकारच्या ज्या डाळी असतात, जसं की मूगडाळ, तूर डाळ, मसूर डाळ, तर ह्या सगळ्या आपल्या रोजच्या आहारातील ज्या वस्तू आहेत ह्या सगळ्या आपल्याला किराणा दुकानात मिळतात. तर ह्या जसं की गव्हाची असेल चपाती आपण करतो, तांदूळाचं असेल तर भात आपण करणार, त्या डाळी असतात त्यांचं आपण सेवन करत असतो, त्यांच्या भाज्या बनवत असतो. तर त्या खाल्ल्याने जी काही जीवनसत्व आपल्या शरीरासाठी आवश्यक असतात ती सगळी आपल्याला त्यातून मिळत असतात. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर ह्या सगळ्या आपण किराणा दुकानातून आणत असतो. तर तसेच साबण असेल किंवा पेस्ट असेल, अशाही बाकी इतर गोष्टी आपल्याला किराणा दुकानात मिळत असतात. तर तसेच बघा, जसं या किराणा दुकानाचं आपल्या जीवनात महत्त्व आहे, तसंच स्टेशनरी दुकानाचंही आपल्या जीवनात महत्त्व असतं. जसं की बघा, आपण अभ्यासाला बसलो तर आपल्याला पहिली गरज पडते ती वही, पुस्तक, इरेझर असेल, शॉर्पनर असेल, पेन्सिल असेल, या सगळ्या गोष्टींची गरज पडत असते. तर बघा, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कुठे मिळतात? स्टेशनरी दुकानामध्येच मिळत असतात. म्हणजे जसं की किराणा दुकानाचे आपल्या जीवनातला एक असा भाग आहे, तसंच स्टेशनरी दुकान हे सुद्धा आपल्याला तितकंच असं महत्त्वाचं आहे. दोन्ही दुकानांमधल्या ज्या वस्तू आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, पण महत्त्व दोघींचं आपल्याला सारखंच आहे. दोघींची गरज आपल्याला सारखीच पडत असते. तसंच बघा, कापड दुकान असतं. आता कापड दुकानामध्ये विविध प्रकारचे असे कापड मिळतात. तर आपण रोज नवीन पोशाख घालतो, जसं की मुली असेल तर पंजाबी ड्रेस घालणार, स्कर्ट घालणार, फ्रॉक घालणार. तसंच स्त्रिया आहेत त्या साडी घालतात. तसंच बघा मुलं असतील, मुलं बघा शर्ट पॅन्ट असं घालणार किंवा धोती कुर्ता असे मुलांचे विविध पोशाख असतात. तर हे सगळे छान छान पोशाख आपल्याला कुठे मिळतात? तर हे सगळे आपल्याला मिळतात कापड दुकानात. तर बघा, अशी ही कापड दुकानाचेही महत्त्व आपल्या जीवनात असते. जसं की आत्ता आपण बघितलं किराणा दुकान, स्टेशनरी दुकान, कापड दुकान, ह्या तिघा ठिकाणी मिळणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, पण त्या आपल्या जीवनातलाच एक भाग आहे. आपल्या जीवनात लागणाऱ्या त्या गोष्टी या प्रत्येकाचे महत्त्व आपण सारखंच आहे. असं कुठल्याही दुकानाचं आपण म्हणू शकत नाही की याची गरज आपल्याला कमी पडते किंवा याची जास्त पडते. तर ह्या सगळ्याच गोष्टींची गरज आपल्याला सारख्या प्रमाणात लागत असते. तर आज आपण तशीच ही दुकानं आज आपण बघणार आहोत. किराणा दुकान, स्टेशनरी दुकान, कापड दुकान. तर आज बघूयात आपण की कोणी काय काय तयारी केली दुकानाची.
नाव आहे शिया.
तर चला तर मग बघूया आपण.
मी आता दुसरी शिकत आहे. हे आहे माझं किराणा दुकान. ह्याच्यात मी ते तांदूळ आहे, गहू आहेत, मूग डाळ आहे, तूर डाळ आहे, मसूर डाळ आहे. हे सगळ्या वस्तूंना आपल्याला गरज लागते. नाही खाल्लं तर आपल्याला पौष्टिक असं जीवन काहीच मिळत नाही आणि जे आपण खात नाही त्याच्यातलं पौष्टिक आपल्याला मिळत नाही. आणि ही तांदूळ आहेत, त्या तांदूळची प्राईज आहे 60 रुपये किलो आणि ही मूग डाळ आहे ती 30 रुपये पावशेर. Thank you. माझं नाव आहे अर्पिता. मी आता दुसरी शिकत आहे. हे आहे माझं स्टेशनरीचं दुकान. ह्याच्यात मिळत आहे पेन्सिल, इरेजर, शार्पनर आणि बरेच वस्तू. ह्याच्यात पुस्तकं, वही हे सगळं मिळत आहे. Thank you.
Okay.
माझं नाव आहे आणखी. मी आता दुसरी शिकत आहे. हे आहे माझं कापड. स्कर्टला पॅन्ट, फ्रॉक हे माझं कापड दुकान. मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्या कापड दुकानमध्ये हे आपल्याला घालायला रोज लागत असते. जसे की आपण गर्ल्स घालतात फ्रॉक, मुली, बॉयज घालतात टी शर्ट, पॅन्ट. आपल्याला हे आपल्या जीवनात लागत असतं. Thank you. किती रुपये आहे? 60 रुपये किलो आहे. नाव आहे श्रिया. किती प्राईस? मी आता दुसरी शिकत आहे. हे आहे माझं किराणा दुकान. ह्याच्यात मी ते तांदूळ आहे, गहू आहेत, मूग डाळ आहे, तूर डाळ आहे, मसूर डाळ आहे. हे सगळ्या वस्तूंना आपल्याला गरज लागते. नाही खाल्लं तर आपल्याला पौष्टिक असं जीवन काहीच मिळत नाही आणि जे आपण खात नाही त्याच्यातलं पौष्टिक आपल्याला मिळत नाही. आणि ही तांदूळ आहेत, त्या तांदूळची प्राईज आहे 60 रुपये किलो आणि ही मूग डाळ आहे ती 30 रुपये पावशेर.
Start.
100. माझं नाव आहे आर्या. मी आता दुसरी शिकत आहे. हे आहे माझं स्टेशनरीचं दुकान. ह्याच्यात आहे पेन्सिल, इरेजर, शार्पनर आणि बरेच वस्तू आहेत. ह्याच्यात किती प्राईस आहे?
एक. Thank you म्हण.
मी आता दुसरी शिकत आहे. हे आहे माझं कापड. हे माझं कापड दुकान. मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझ्या कापड दुकान. हे आपल्याला घालायला रोज लागत असते. जसे की आपण गर्ल्स घालतात फ्रॉक, मुली, बॉयज घालतात टी शर्ट, पॅन्ट. आपल्याला हे आपल्या.